कुठे महाराष्ट्रातील लोककला सुरू आहे तर कुठे कवी संमेलन सुरू आहे. या साहित्य यात्रे संमेलनामध्ये खरं तर या 1200 जे साहित्यिक आता दिल्लीसाठी निघालेले आहेत, हे सगळे साहित्यिक आपल्या सोबत आहेत. हे सगळे कवी मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत आणि या ठिकाणी यांचं कवी संमेलन भरलंय. खऱ्या अर्थानं कवी संमेलन कशा पद्धतीचं असतं आपण पाहिलेलं आहे. मात्र आता रेल्वेमध्ये कवी संमेलन भरलंय. पुढे जर पाहिलं तर तिथं साऊंड लावलेला आहे, त्यामुळे या बोगीमध्ये बसलेल्या प्रत्येकाला या कवितेचा अनुभव घेता येतोय. त्यामुळे हे सगळे साहित्यिक आणि कवी बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. रेल्वेमध्ये कवी संमेलन भरेल असं कधी वाटलं होतं?
नाही, असं कवी संमेलन असं नाही, कवी कुठेही बसले की गायला सुरुवात करतात. त्यामुळे त्यांना रेल्वे असो नाहीतर आणखीन कुठं कट्टा असो, त्यामुळे हा हो, रसिक नक्कीच त्याप्रमाणे मिळतात.
आणि रसिक पण त्या प्रकारचे मिळायला हवे.
आणि या ठिकाणी आज तर सगळे रसिक जमलेले आहेत, सगळेच कलावंत इथे जमलेले आहेत आणि त्यामुळे या रेल्वेला एक वेगळं प्रकारचे एक नाद आलेला आहे, एक स्वर, म्हणजे ते रेल्वेचे आवाज जे आहेत ना, तर ते नाद वाटायला लागले, स्वर वाटायला लागलेले आहेत, अशा प्रकारे वाटायला लागले. त्यामुळे आज खूप छान वाटतंय या ह्याच्यामध्ये.
अनेक सगळे कवीच बसलेले त्या ठिकाणी, साहित्यिक पण बसलेत, लेखक बसलेत. काय वाटतंय, असं विचारांचे आदान प्रदान होते तर विचारांची देवाणघेवाण या ठिकाणी सुरू आहे, कसं वाटतंय एकंदरीत रेल्वेमध्ये हा अनुभव मिळतोय?
रेल्वेमध्ये खरं म्हणजे प्रथमतः साहित्य संमेलनाचाच एक भाग प्रत्यक्ष रेल्वेमध्ये, चालू रेल्वेमध्ये साहित्य संमेलनामधल्या कुठल्या तरी कवी कट्ट्यावर, साहित्य संमेलनामध्ये जो कवी कट्टा असतो त्यामध्ये आपण बसलो असं आणि वेगवेगळ्या कवींच्या कविता ऐकतोय असा एक फील येतोय, अनुभव येतोय.
अनुभव येतोय नक्कीच. सर तुम्ही काय सांगाल? खरं तर कविता म्हटलं की प्रत्येकाला कविता आवडतात, तर तुमच्या अनेक कविता या प्रसिद्ध झाल्या असतील, त्यातीलच एक कविता, एखादी कविता आपल्या प्रेक्षकांसाठी.
कवीच आहे त्यांची दोन वेळची कविता ऐकू आज.
नमस्कार, मी प्रशांत केंदळे नाशिकहून दिल्लीच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी चाललेलो आहे. इथे आमच्या चपराक परिवाराचे संपादक, चपराकचे संपादक घनश्याम पाटील आहेत. आमचे नाशिकवरून दिव्य मराठीचे वरिष्ठ संपादक पियुष नाशिककर आहेत. बालभारतीचे अभ्यास मंडळाचे जे सदस्य आहेत असे संदीप वाकचौरे सर आहेत आणि अनेक वेगवेगळ्या गावातून आलेले साहित्यिक या ठिकाणी आहेत. राजेंद्र सोमवंशी ज्यांची दिल्लीला कविता सादर होणार तेही आहेत. आशिष निनगुरकर आहेत. आणि येस, घुमानला आम्ही याच पद्धतीने गेलो होतो आणि त्या घुमानच्या साहित्य संमेलनाची बातमी पियुष नाशिककर यांनी रुळावर झाले कवी संमेलन अशी अतिशय सुंदर केली होती.
नाटककार डॉक्टर मुटकुळे.
ती एक पुनरावृत्ती किंवा त्याची आठवण मला या निमित्ताने होत आहे. आणि त्यावेळेस विठ्ठल वाघही त्यामध्ये सहभागी झाले होते आणि महाराष्ट्रातील नामवंत कवी होते. तर काय कविता सादर करावी?
एखादी कविता.
कविता आईविषयी कविता म्हणतो. माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माया रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय रोज शिकविते असा संस्काराचा धडा, लेकरांना भरविते माय उपाशी राहून, गर्द सावली ती होते जाळ उन्हाचा साहून, तरी सरित प्रेमाच्या कशी काढते न्हाऊन, तरी सरित मायेच्या कशी काढते न्हाऊन, कधी ओलावून देई माझ्या डोळ्यांच्या या कडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय घरात भरते अशी आयुष्याची शाळा, माय जोडते मानस माय पेरते जिव्हाळा, तिच्या भाबड्या मनाचा काय घ्यावा पडताळा, तिच्या भाबड्या मनाचा काय घ्यावा पडताळा, बाळ अंगाला जखमा तिच्या काळजाला तडा, तिच्या काळजाला तडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय महदंबा मुक्ता बहीणाई जनाबाई, माय महदंबा मुक्ता बहीणाई जनाबाई, माय लक्ष्मीनी अहिल्या, माय सावित्री रमाई, माय कल्पना सुनीता, माय होय इंदिराई, माय कल्पना सुनीता, माय होय इंदिराई, माय शिवाची जिजाऊ देई स्वराज्याचा लढा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, संस्काराचा धडा.
नक्कीच सर, खरं तर मंत्रमुग्ध करून टाकणारी आपली ही कविता. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आईचं किती मौल्य असतं हे प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यामुळे घरी गेल्यानंतर प्रत्येक मुल सगळ्यात पहिला काही नाही शोधलं तरी चालतं, तरी विचारतं घरी आई काय, आई कुठं आहे. तर खूप मनाला असं म्हणजे खरं तर मनाला चटका लावून जाणारी कविता आहे आईच्या विषयीची. नक्कीच. सर तुम्ही काय सांगाल, कवी संमेलन ज्यावेळेस आता रेल्वेमध्ये भरतंय, म्हणजे या संपूर्ण प्रवासामध्ये अनेक आपल्याला साहित्यिक भेटतायत, एकूणच काय अनुभव आहे?
साहित्य संमेलनाचा उद्देशच तो असतो की माणसाला जवळ आणणं. हे एक साहित्य संमेलनात या रेल्वेच्या बोगीमध्ये घडतंय. कवी रमेश वैद्य म्हणतात, तान्ह्या बाळाच्या गालावरची तीट म्हणजे कविता, विठ्ठलाच्या चरणतळीची वीट म्हणजे कविता.
वा.
यापेक्षा सुंदर कवितेचे वाक्य काही असू शकत नाही. म्हणजे माणसाच्या अगदी बारशापासून बाराव्यापर्यंत आपल्याला कविता साथ देते. बारशालाही आपण अंगाई गीत म्हणतोच, बारशाची गाणी होतात आणि माणूस गेल्यानंतरही अंत्येष्टीचेच मंत्र म्हटले जातात. अशी कविता आपल्याला आयुष्यभर पुरत असते. या रेल्वेच्या कवी संमेलनात साहित्य यात्रेमध्ये वैविध्यपूर्ण विषयावरील अनेक चांगल्या कवींच्या दर्जेदार कविता सादर होत आहेत. हा एक संस्मरणीय अनुभव आहे. मला वाटतंय हे संमेलन पूर्व संमेलन आहे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आता निमंत्रितच्या कविता आपण ऐकणारच आहोत, पण त्यापेक्षा कितीतरी चांगल्या कविता आजच्या या बोगीमध्ये ऐकायला मिळत आहेत. त्या सगळ्या कवींचं अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. सरहद्द आणि सरहद्दचे प्रमुख संजयजी नहार यांना विशेष धन्यवाद देतो.
नक्की. खरं तर एकूणच आपण जर पाहिलं तर या संपूर्ण रेल्वेच्या बोगीमध्ये आपल्याला म्हणजे खरं तर या संपूर्ण रेल्वेमध्येच अनेक साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत.
मला एक म्हणायचं.
या एकमेकांना या ठिकाणी साहित्याचे देवाणघेवाण या ठिकाणी केली जाते, विचारांची देवाणघेवाण या ठिकाणी सुरू आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने बघता या सगळ्या या साहित्य संमेलनाकडे?
माईक जवळ.
एकतर हे माझं 20वं संमेलन आहे. मी लागोपाठ 20 संमेलन कव्हर केलेले आहे आणि हे संमेलन मला असं जाणवत आहे की अजून तरी वाद झाला नाहीये कुठला. जो झाला तो राजकीय पातळीवर झाला.
मला नक्कीच हा प्रश्न विचारायचा होता की मराठी साहित्य संमेलन म्हणलं की वादविवाद होतातच, असं काय आहे का?
काही लोक असतात मिठाचा खडा टाकणारे आणि मला असं वाटतं काही संमेलनं जी मी पाहिली त्याच्यामध्ये आयोजक असतील किंवा त्या संदर्भातले लोक असतील त्यांनी हे संमेलन गाजावं म्हणून काही मुद्दे उकरून काढले आणि वाद उकरून काढले होते आणि ते त्या दृष्टीने ते गाजले.
अगदी. हा. हा. हा.
पण हे संमेलन खूप अर्थाने वेगळं आहे. एकतर अभिजात भाषेला दर्जा मिळाल्यानंतर दिल्लीसारख्या ठिकाणी संमेलन होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर मगाशीच सांगितलं की JNU मध्ये कुसुमाग्रजांच्या नावे अध्यासन सुरू होत आहे कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी, ह्याच्यासारखा मोठा आनंद नाहीये. त्याची पुढची गोष्ट अशी आहे की JNU मध्ये जर तो अध्यासन सुरू झालं तर देशभरातल्या वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचा प्रचार प्रसार करणारा एक विभाग सुरू करण्याच्या दृष्टीने हे खूप मोठं पाऊल आहे. तर ते या संमेलनातनं होणार आहे. अशा वेगवेगळ्या पातळ्यांवर हे संमेलन जास्त महत्त्वाचं आहे. कुठलाही वाद अजून तरी झालेला नाही आणि पुढील 2-3 दिवसातही तो होणार नाही अशी सगळे साहित्यिक आणि आयोजक काळजी घेतील.
नक्की.
बाकी संमेलन म्हटलं की थोडंसं इकडे तिकडे होणारच.
खरं तर आपण पाहिलं या ठिकाणी अनेक साहित्यिक बसलेले आहेत. तर खऱ्या अर्थाने सरांनी मगाशी उल्लेख केला की रुळावरती भरली कवी संमेलन. काय पॉज केलाय का?
अरे मित्रा, एवढा आवाज. नक्कीच मगाशी ज्या पद्धतीने सरांनी सांगितले की रुळावरती भरली कवी संमेलन, अशा पद्धतीचं एक वाक्य जे त्यांनी सांगितलं, तर खऱ्या अर्थाने तंतोतंत त्याला सूट होईल अशा पद्धतीचंच वाक्य मलाही सुचतंय. त्यामुळेच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कवी संमेलन या ठिकाणी या बोगीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर हेच वेगळंपण आहे मराठी भाषेचं की मराठी रसिक आणि मराठी साहित्यिक हे कुठेही बसले किंवा कुठेही त्यांनी आपलं साहित्य सादर केलं तरी त्यांना ती त्या ठिकाणी दाद मिळतेच. हे मराठी भाषेचं वैशिष्ट्य आहे. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी साहित्य संमेलन भरते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला तो आनंद आणि उत्साह पाहायला मिळतोय. विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.